नमस्कार मंडळी, आज आपण भेटणार आहोत सांगली जिल्ह्यातील एका प्रयोगशील आणि यशस्वी शेतकऱ्याला, श्री विनोद संपतराव तोडकर, गाव कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. हा भाग ओळखला जातो ऊस आणि हळद उत्पादनासाठी. पण या भूमीतून अनेक प्रगतिशील शेतकऱ्यांनी नवे मापदंड निर्माण केले आहेत आणि त्यात एक तेजस्वी नाव म्हणजेच विनोद तोडकर. फक्त 6 एकर शेतीतून त्यांनी विक्रमी हळद उत्पादन घेतलं आहे. सेलम जातीच्या हळदीचे तब्बल प्रति एकर 50 क्विंटल वाळलेले उत्पादन आजच्या परिस्थितीत हे खरोखरच एक विक्रमच म्हणावा लागेल. त्यांची शेती पूर्णपणे नियोजनबद्ध आणि वैज्ञानिक पद्धतीवर आधारित आहे. हळद पिकाबरोबरच त्यांनी कोथिंबीर आणि मधुमका ही आंतरपिके घेतली आणि याचमुळे एका एकरातूनच त्यांना 70 ते 80 हजारांचा नफा झाला. मुख्य हळद पिकातून तर एकरी तब्बल 7 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं. विनोद तोडकर हे फक्त हळदीवरच नाही, तर विविध पिकांवरही प्रयोग करतात. ऊस, सोयाबीन, भाजीपाला, स्वीट कॉर्न, मेथी, कोशिंबीर अशा विविध पिकांचा संगम त्यांनी साधलाय. ढोबळी मिरचीचे त्यांनी प्रति एकर 50 टन उत्पादन घेतले, तर ऊसाचे 100 टन प्रति एकर उत्पादन सातत्याने घेतात. ही पिकांची विविधता त्यांना आर्थिक स्थैर्य आणि जोखीम नियंत्रण देते. फक्त शेतीतच नाही, तर पूरक व्यवसायातही त्यांनी नवे प्रयोग केले आहेत. मधुमक्षिका पालन, कुक्कुटपालन, दुग्धोत्पादन आणि शेळीपालन यातून त्यांना नियमित उत्पन्न मिळतं. याशिवाय ते ऊस बेणे निर्मिती करूनही अतिरिक्त नफा कमावतात. विनोद तोडकर यांची शेती म्हणजे मेहनत, नियोजन आणि सातत्य यांचं उत्तम उदाहरण. योग्य वेळी योग्य पीक निवडणं, मातीच्या सुपीकतेनुसार खत व्यवस्थापन करणं, आंतरपीक वापरून खर्च कमी करणं आणि बाजारपेठेचा अभ्यास करून विक्री करणं हीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली आहे. आज अनेक तरुण शेतकरी त्यांच्याकडून प्रेरणा घेत आहेत. 6 एकर शेतीतून लाखो रुपयांचे वार्षिक उत्पन्न घेऊन त्यांनी सिद्ध केलंय की शेती ही लाभदायक व्यवसाय ठरू शकते, जर आपण मेहनत, नियोजन आणि नव्या तंत्रज्ञानाची सांगड घातली तर. मित्रांनो, अशा प्रेरणादायी शेतकऱ्यांच्या कथा ऐकायच्या असतील तर आमच्या डिजीटल कृषियोग चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.